आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, निलेश चव्हाणच्या अडचणी वाढताना दिसतायत. निलेश चव्हाणच्या घरावर छापेमारी करण्यात आलेली आहे. निलेशचा भाऊ आणि वडील चौकशीसाठी ताब्यात आहेत. पुणे पोलिसांकडून चव्हाणचा लॅपटॉप सुद्धा जप्त करण्यात आलाय. फरार निलेश चव्हाणचा शोध घेण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. निलेश चव्हाणला आज हजर राहण्यासाठी नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. बाळाचा ताबा देण्यास त्यानं नकार दिला होता. बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर निलेशचा पाय आणखी गोत्यात गेलेला आहे, आणखी खोलात गेलेला पाहायला मिळतोय. निलेश चव्हाणच्या घरावर छापेमारी करण्यात आलेली आहे. निलेशचा भाऊ आणि वडील चौकशीसाठी ताब्यात आहेत. तर पुणे पोलिसांकडून चव्हाणचा लॅपटॉप जप्त करण्यात आलेला आहे, कारण याच निलेश चव्हाणच्या लॅपटॉपमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ सुद्धा आढळलेले पाहायला मिळालेले आहेत. तर फरार निलेश चव्हाणचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. पण आपण त्याआधी पाहतोय, निलेश चव्हाणला आज हजर राहण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. बाळाचा ताबा देण्यास नकार त्यानं दिला होता. बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. निलेश चव्हाणच्या घरावर छापेमारी करण्यात आलेली आहे. निलेशचा भाऊ आणि वडील सध्या ताब्यात आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे. सकाळी 5:30-6 वाजता ही सगळी छापेमारी जी आहे ती पुण्याच्या वारजे पोलिसांनी केलेली पाहायला मिळते आणि त्याच्या घरातून काही गोष्टी देखील पुणे पोलिसांना मिळालेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून पुणे पोलिसांना पुढचा तपास जो आहे तो करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निलेश चव्हाणचा लॅपटॉप जो आहे तो पुणे पोलिसांना मिळालेला आहे आणि या लॅपटॉपचा शोध पुणे पोलीस घेत होते, कारण का काही वर्षांपूर्वी निलेश चव्हाणची बायको जी होती त्या बायकोने काही आरोप निलेश चव्हाणवरती केलेले होते. यामध्ये निलेश चव्हाणने बेडरूममध्ये जे आहे ते स्पाय कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या दोघांचे शरीर संबंधाचे व्हिडिओ जे आहेत ते बनवलेले होते. केवळ त्याच्या बायकोसोबतचेच नाही तर इतर देखील महिलांचे व्हिडिओ जे आहेत ते त्याच्या बायकोला या सगळ्या लॅपटॉपमध्ये जे आहे ते पाहायला मिळाले होते आणि त्यानंतर तिने गुन्हा जो आहे तो देखील निलेश चव्हाणवरती दाखल केलेला होता, परंतु त्यातून तो सुटला आणि त्यानंतर त्याने हे सगळे प्रताप जे आहेत ते केलेले पाहायला मिळत आहेत. परंतु सध्याच्या घडीला वारजे पोलीस असतील किंवा इतर टीम्स असतील यांनी निलेश चव्हाणचे वडील आणि निलेश चव्हाणचे भाऊ या दोघांना देखील ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि निलेश चव्हाणला नोटीस दिलेली आहे की लवकरात लवकर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन हजर राहावं. त्यामुळे आता पुढच्या तासाभरामध्ये निलेश चव्हाण वारजे पोलिसांच्या हात ताब्यामध्ये येतोय का, त्यांना तो सापडतोय का, त्यांना ते पकडून आणतायत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का निलेश चव्हाण यांना पकडण्याचे आदेश स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काल देखील माध्यमांसमोर दिलेले होते. त्यांनी देखील त्यांना सक्त सूचना दिलेल्या होत्या. पोलीस आयुक्तांच्या सोबत बोलणं करून निलेश चव्हाणला तात्काळपणे अटक करा अशा प्रकारची मागणी जी आहे ती स्वतः Ajit Pawar यांनी केलेली होती आणि त्यानंतर निलेश चव्हाणचा आज पिस्तुलाचा त्याच्या बंदुकीचा परवाना जो होता, शस्त्र परवाना, तो देखील पुणे पोलीस आयुक्तांनी रद्द केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे निलेश चव्हाणला सगळ्या बाजूने अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न झालेला आहे. निलेश चव्हाणच्या विरोधामध्ये बावधन पोलीस स्टेशनमध्ये देखील काही वेळापूर्वी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
वैष्णवी हगवणे यांच्या बाळाची जी आहे ती निलेश चव्हाणने हेळसांड केली अशा प्रकारचे आरोप त्याच्यावरती ठेवलेले आहेत आणि बावधन पोलीस स्टेशनमध्ये देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आता बावधनचा गुन्हा, पौडचा गुन्हा आणि हा इथला वारजे मावळचा गुन्हा असे 3 गुन्हे जे आहेत त्याच्यावरती एकूण दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता आगामी काळामध्ये निलेश चव्हाणच्या मुसक्या कधी आवळल्या जात आहेत, निलेश चव्हाणला पुणे पोलीस कधी ताब्यामध्ये घेत आहेत आणि नेमकं निलेश चव्हाणचा आणि या सगळ्या हगवणे कुटुंबांचा काय संबंध आहे हे त्यानंतर समोर येईल.
जी जी रोहन, पाहायला गेलं तर निलेश चव्हाणचा पाय आणखी खोलात जाताना दिसतोय. मात्र निलेश चव्हाणला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी उशीर केला नाही का, किंवा निलेश चव्हाण पोलिसांना भेटत का नाही असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. पूर्ण पोलीस प्रशासनावर, पुणे पोलिसांच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतोय. आधीच पुणे पोलिसांची जी भूमिका आहे जी संशयाच्या भोवऱ्यात आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा अगदी बरोबर आहे, कारण का सगळा वैष्णवी हगवण्यांचा मृत्यू झाल्यानंतर बरेच दिवस जे ते पुणे पोलिसांनी काही भूमिका घेतली नाही, पिंपरी चिंचवड पोलिसांनी काही भूमिका घेतली नाही, कारण का वैष्णवी हगवणे यांचं बाळ जे आहे ते निलेश चव्हाण यांच्याकडे आहे हे अगदी आदल्या दिवशी पुणे पोलिसांना समजतं का, त्यानंतर ते पिरंगुटला जातात का आणि त्यानंतर मग ते बाळ अचानकपणे बावधन पोलीस स्टेशनला येतं आणि नंतर एका हायवेला अज्ञात व्यक्ती जो आहे तो त्या बाळाचा ताबा कसपटे कुटुंबांना देतो. हा घटनाक्रमच सगळा अतिशय लाजीरवाणा आहे, कोणाला विश्वास बसणार नाही असा सगळा घटनाक्रम आहे.
जी
त्यामुळे निलेश चव्हाणला वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला गेला आहे का, निलेश चव्हाणवरती कुठला राजाश्रय आहे का, हे सगळे प्रश्न जे आहेत ते या निमित्ताने उपस्थित होत आहेत. ज्यावेळेस सगळ्या माध्यमांनी बाळ कुठे आहे हा प्रश्न जेव्हा विचारला त्यावेळेस पोलिसांना कळालं का निलेश चव्हाणकडे हे बाळ आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या घटनाक्रमामुळे पोलिसांच्या सगळ्या कार्यतत्परतेवरती प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता निलेश चव्हाणला ताब्यामध्ये कधी घेत आहेत, निलेश चव्हाणला ताब्यात घेतल्यानंतर अटक केल्यानंतर नेमकी काय कारवाई केली जाते आणि निलेश चव्हाणला अटक केल्यानंतर आणखीन काय नवीन नवीन खुलासे होत आहेत हगवणे कुटुंबियांच्या बाबतीत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
दरम्यान याच विकृत निलेश चव्हाणचे कारनामे समोर आले. स्पाय कॅमेरानं स्वतःच्याच पत्नीचे त्याने आक्षेपार्ह व्हिडिओ केले होते. शरीर संबंधाचे व्हिडिओ त्यानं काढले होते. इतर मुलींसह शरीर संबंधाचे व्हिडिओही त्याच्या लॅपटॉपमध्ये होते. आता याच विकृत निलेश चव्हाणचे आपण कारनामे पाहतोय. विकृत निलेश चव्हाणचे कारनामे आता समोर आलेत. स्पाय कॅमेरानं स्वतःच्याच पत्नीचं आक्षेपार्ह चित्रीकरण त्यानं केलंय. 2019 साली वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बेडरूमच्या सिलिंग फॅनला तो स्पाय कॅमेरा लावायचा. एसीलाही स्पाय कॅमेरा जोडला होता.
शरीर संबंधाचे व्हिडिओ स्पाय कॅमेरानं रेकॉर्ड करायचा. निलेशच्या लॅपटॉपमध्ये पत्नीला आक्षेपार्ह व्हिडिओ आढळले. इतर मुलींसह शरीर संबंधाचेही व्हिडिओ त्याच्या लॅपटॉपमध्ये सापडले. पत्नीनं जाब विचारताच निलेशनं चाकू दाखवत धमकावलं, गळाही दाबला. निलेशच्या पत्नीनं सासू सासऱ्यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर उलट तिचाच सासू सासऱ्यांकडून छळ सुरू झाला. निलेशसह त्याच्या नातेवाईकांवर 14 जून 2022 ला गुन्हा दाखल करण्यात आला. निलेशचा अटकपूर्व जामीन पुणे सत्र न्यायालयानं फेटाळला. तरीही वारजे पोलिसांकडून निलेशला अभय दिलं गेलं. अखेर मुंबई हायकोर्टाकडून निलेशला अटकपूर्व जामीन मिळाला. निलेश हा शशांकची बहीण करिश्मा हगवणेचा मित्र आहे. निलेशचा बांधकाम आणि पोकलेन मशीनचा व्यवसाय आहे.